नमस्कार मित्रांनो, राज्यात एक जूनपासून पावसाची उघडीप किती दिवस राहणार? मान्सूनचा पाऊस हा कशामुळे बंद झालेला आहे? पाऊस किती तारखेला सुरुवात होणार? पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मे महिन्यात इतक्या लवकर मान्सून राज्यात येणं एकोणीसशे पन्नास नंतर पहिल्यांदाच घडलेलं आहे असा दावा हवामानशास्त्रज्ञांनी केलेला आहे. पण मान्सून केरळमध्ये दाखल होताच यावेळी अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आणि ते कमी दाबाचं क्षेत्राचं डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर झाले असल्यामुळे याच प्रभावामुळे मान्सून केरळामधून लवकरच राज्यांमध्ये दाखल झालेला आहे. आता एक जूनपासून राज्यात पावसाची उघडीप पाहायला मिळणार आहे. म्हणजे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानामधून येणाऱ्या कोरड्या हवेमुळे भारतीय राज्यातल्या वातावरणावर परिणाम होणार आहे. यामुळे मान्सून जरी राज्यात दाखल झाला असला तरी किमान सात ते दहा जूनपर्यंत तरी कोकण विभाग वगळता राज्यातील पावसाचं प्रमाण अगदी अल्पशः आणि काही भागात पाऊससुद्धा पडणार नाही आणि दहा मे नंतर पुन्हा मान्सूनच्या पावसाला सुरुवात होणार असल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.